मी स्वामी विवेकानंद महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य doctor D G Mane sir. आमच्या महाविद्यालयामध्ये जे बारावी बोर्डचे जे परीक्षा सेंटर आहे, या परीक्षा सेंटरमध्ये एकूण विद्यार्थी दोनशे सत्त्याऐंशी आहेत परीक्षार्थी. त्या परीक्षार्थीमध्ये काही महेश विद्यालय ज्युनियर कॉलेज शिरूर ताजबंद व स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय शिरूर ताजबंद येथील एकूण दोन्ही महाविद्यालयातील वि विद्यार्थी संख्या दोनशे सत्त्याऐंशी आहे. आणि ही परीक्षा बोर्डाने सांगितल्याप्रमाणे अतिशय कडक अशी किंवा सी सी टी व्हीमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ही परीक्षा होणार आहे. आणि त्या त्या परीक्षेची तयारी आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाने अतिशय उत्कृष्ट केलेली आहे. प्रत्येक वर्गामध्ये C C T V camera बसविलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थी हा कॅमेऱ्यामध्ये येणार आहे. त्यासाठी बारा हॉल आम्ही तयार केलेले आहेत. त्या बाराही हॉलमध्ये आमचे C C T V, fan आहेत, लाईट आहे, अशी उत्कृष्ट अशी पाण्याची उत्तम अशी फिल्टरची सोय केलेली आहे पाण्याची. आणि त्यामुळं या ठिकाणी परीक्षार्थीला कसल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि कसल्याही प्रकारच्या गैरमार्गाचा अवलंब विद्यार्थी करणार नाही, याची दक्षता आमच्या महाविद्यालयानं आणि येणाऱ्या जे परीक्षार्थी आहेत त्यांना देखील आम्ही पूर्वसूचना दिली.